20 वर्षांपूर्वी परिवहन विभागाने रद्द केलेल्या ट्रेड क्रमांकाचा वापर करून खोट्या नंबर प्लेट वापरून रद्द झालेल्या ट्रेड क्रमांकांचे खोटे दस्तावेज बनवून सदर दस्तावेजांचा खऱ्याप्रमाणे वापर करणाऱ्या वाहनांपैकी एका वाहनावर दत्तापूर पोलिसांनी धडक कार्यवाही करीत हे वाहन धामणगाव येथील अमर शहीद भगतसिंग चौकामध्ये केंद्रीय मानवाधिकार संघटनेचा राज्य उपाध्यक्ष संजय सायरे याच्या ताब्यातून जप्त केले आहे. हे वाहन सध्या दत्तापूर पोलिसांच्या ताब्यात असून या वाहनाच्या सखोल चौकशीअंती मोठे घबाड उघडकीस येण्याची शक्यता आहे. अनेक वाहनांचे खोटे दस्तऐवज बनवून खोटे वाहन क्रमांक MH 31 TC 0261 लावून DHAMANGAON RAILWAY परिसरामध्ये संघटित गुन्हेगारी सुरू असून या वाहनांची चौकशी करण्यात यावी या आशयाची तक्रार बोधिसत्व काळे यांनी दत्तापूर पोलीस स्टेशनसह वरिष्ठांकडे केली होती. या तक्रारीवर दत्तापूरचे ठाणेदार श्याम वानखडे यांच्या मार्गदर्शनामध्ये API Barad यांनी कार्यवाही करीत अमर शहीद भगतसिंग चौकातून एक टाटा इंडिगो ECS वाहन क्रमांक MH 31 TC 0261 हे वाहन केंद्रीय मानवाधिकार संघटनेचा राज्य उपाध्यक्ष संजय सायरे याच्या ताब्यातून जप्त केले आहे. हे वाहन सध्या दत्तापूर पोलीस स्टेशनमध्ये असून वाहनाचा इंजिन क्रमांक व चेचिस क्रमांक प्रादेशिक परिवहन विभागास पाठविण्यात येणार आहे. त्यानंतरच हे वाहन कुणाचे व त्याचा मालक कोण हे स्पष्ट होणार असल्याचे तपास अधिकारी बारड यांनी सांगितले आहे. दरम्यान हे वाहन जप्त झाल्याने परिसरामध्ये अनेक शंकाकुशंकांना पेव फुटलेले असून अशी अनेक वाहने गैरकायदेशीर कृत्यांमध्ये वापरली जात असल्याची चर्चा सुरू आहे. एकंदरीत या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यास मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. 20 वर्षांपूर्वी रद्द झालेला व्यवसाय प्रमाणपत्र क्रमांक वाहनावर लावून राजरोसपणे फिरणारा हा महाभाग कोण हे अद्याप गुलदस्त्यात आहे. गतवर्षीच्या नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये DHAMANGAON RAILWAY परिसरामध्ये एका पांढऱ्या रंगाची मारुती व्हॅन, एक टाटा सुमो हाच ट्रेड क्रमांक लावून फिरत असल्याचे आढळले होते. त्यानंतर टाटा इंडिगो ही सुद्धा याच क्रमांकाची लावून फिरताना जप्त करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये वाहनांना खोटा ट्रेड क्रमांक लावून रात्री बेरात्री संशयास्पद स्थितीत फिरत असल्याने या वाहनांचा वापर जवळच असलेल्या नक्षली भागांमध्ये शस्त्रास्त्रे पुरविण्यासाठी तर होत नाही ना, असाही एक प्रश्न निर्माण झालेला असून पोलिसांनी त्या दिशेने तपास केल्यास मोठे षडयंत्र उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या वाहनावर केंद्रीय मानवाधिकार आयोग असा बोर्ड आणि त्या वाहनाच्या आतमध्ये पोलिसांची टोपी व प्रेसचे कार्डसुद्धा होते. परंतु ज्यावेळी हे वाहन जप्त करण्यात आले आणि पोलीस स्टेशन दत्तापूर येथे नेण्यात आले त्यावेळी पोलिसांची टोपी, प्रेसचे कार्ड आणि वाहनाच्या समोरील केंद्रीय मानवाधिकार आयोगाची पाटी ही पूर्णपणे काढण्यात आली होती, अशी माहितीसुद्धा विदर्भ न्यूजला प्राप्त झालेली आहे. या अनुषंगाने तक्रारकर्ते बोधिसत्व काळे यांनी दिनांक 21 जुलै रोजी दुपारी अमरावती येथे पत्रपरिषद घेतली होती. या पत्रपरिषदेमध्ये पोलिसांची ही कार्यवाही योग्य दिशेने जावी व त्यावर कुणाचेही राजकीय वर्चस्व असू नये याकरिता आपण पत्रपरिषद घेत असल्याचे बोधिसत्व काळे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे नेमके या प्रकरणामध्ये दत्तापूर पोलीस आता अधिक काय कार्यवाही करतात याकडे समस्त जनतेचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.